नमस्कार, Sangita Dhole किचनमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत आहे. रव्याची कुरडई बनवण्यासाठी कुठलाही घाट घालण्याची जरूरत नाही आहे. अगदी सहज आणि प्रत्येकाला बनवता येईल इतकी सोपी रव्याची कुरडई आज आपण बनवणार आहोत. चवीला सुद्धा अगदी गव्हाच्या कुरडईसारखीच लागते. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी रव्याची कुरडई बनवण्यासाठी अर्धा किलो रवा घेतलेला आहे. या पातेल्यामध्ये टाकून एक ते दोन पाण्याने स्वच्छ असं रव्याला धुवून घेणार आहे. त्यानंतर थोडंसं व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि दोन मिनटं थांबायचं, त्यामुळे रवा तळाशी राहील आणि पाणी वर येईल. आता इथे वर आलेलं पाणी व्यवस्थित असं आपण दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. रवा पडत असताना इथे आपल्याला थांबायचं आहे. अशाच पद्धतीने पुन्हा एकदा मी इथे रव्याला स्वच्छ धुवून घेणार आहे. त्यानंतर रव्याच्या वरपर्यंत येईल असं पाणी त्याच्यामध्ये टाकून त्याला आपण तीन दिवस भिजत ठेवणार आहे. तीन दिवस भिजत ठेवताना दररोज याच्यावरचं पाणी चेंज करत राहायचं आहे. रव्याला तीन दिवस भिजून झालेले आहे. आज चौथा दिवस आहे. आज याच्यावरचं पाणी काढून राहिलेला चिकाला व्यवस्थित असं हलवून त्याला सैलसर करून घेणार आहे. रव्याची कुरडई बनवण्यासाठी रव्याच्या चिकाला आपण एका पातेल्याने मोजून घेणार आहे. हा रव्याचा चीक इथे एक पातेलभर झालेला आहे. कढई हलकीशी गरम झाल्यानंतर ह्यामध्ये अगदी थोडंसं असं तेल टाकून कढईला ग्रीस करून घेणार आहे. तेल टाकल्यामुळे बॅटर शिजताना ते कढईच्या बुडाला चिटकत नाही. पातेलभर रव्याचा चीक होता तेवढंच पाणी घेतलेलं आहे. इथे आपलं पाणी व्यवस्थित असं गरम झालेलं आहे. तर मी ह्यामध्ये अर्ध पातेलं पाणी बाजूला काढून घेणार आहे. मी अर्ध पातेलं पाणी बाजूला काढून ठेवणार आहे. लागलंच तर ह्याच्यामध्ये पुन्हा आपण ॲड करूयात. पाण्याला उकळी आल्यानंतर यामध्ये मीठ ॲड करून घेतले. चीक गाठण्यासाठी मी इथे लाकडी लाटण्याचा वापर करणार आहे, त्यामुळे आपल्या हाताला चटके बसत नाहीत. आता ह्याच्यामध्ये मी एका हाताने फिरवत राहणार आहे आणि दुसऱ्या हातामध्ये आपण चिकाचं पातेलं धरलेलं अगदी थोडं थोडं असं टाकत आपल्याला हलवत राहायचं आहे. असं टाकताना गॅस आपला मीडियम आचेवर ठेवायचा आहे. आता आपल्याला हलवताना याच्यामध्ये थोड्या गिठोळ्या दिसतात, पण त्या गिठोळ्या नाहीत, थोड्या वेळाने व्यवस्थित अशा प्लेन होऊन जातात.
आपल्याला कंटिन्यू हलवत राहायचं आहे. हलवताना कुठेही थांबायचं नाही. जर आपण मध्येच व्यवस्थित हलवलं नाही तर एकदम जास्त गाठी होतात आणि कुरडई पण व्यवस्थित बनत नाही.
यामध्ये कुठल्याही प्रकारची गाठ झालेली नाहीये आणि पाणी पण इथे व्यवस्थित असं झालेलं आहे. मी इथे अर्धा पातेलं पाणी काढून ठेवलं होतं. आता आपल्याला इथे अगदी लागलं तर थोडंसं लागणार आहे. यामध्ये अगदी थोडं पाणी ॲड करणार आहे.
मी इथे अगदी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. सुरुवातीला रव्याच्या चिकाबरोबर आपण पाणी टाकलं होतं, परंतु रव्याच्या चिकामध्ये ऑलरेडीच पाणी असल्यामुळे इथे आपल्याला पाणी अर्ध पातेलच लागलेलं आहे.
अशा पद्धतीने रव्याचा चीक व्यवस्थित असा बनून तयार झालेला आहे. याच्यावर मी झाकण ठेवून याला व्यवस्थित शिजवून घेणार आहे. इथे छान अशी वाफ आलेली आहे. चीक पण व्यवस्थित असा शिजलेला आहे. चीक शिजलाय की नाही चेक करण्यासाठी आपण ह्या लाटण्याने असे ह्याला आतमध्ये डोबवल्याच्या नंतर याला चीक जास्त असा चिटकून येत नाही, म्हणजेच इथे हे शिजून तयार झालेलं आहे.
शिजलाय की नाही चेक करण्याची दुसरी टिप्स म्हणजे याचा व्यवस्थित असा गोळा तयार होतो. तसेच असे दाबून बघताना हाताला कुठेही चिटकत नाहीये, बघू शकता.
इथे आपण गॅस बंद करून घेणार आहे.
इथे मी सोऱ्याला थोडंसं तेल लावून ग्रीस करून घेतलेलं आहे.
व्यवस्थित असं चीक घेऊन या सोऱ्यामध्ये भरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने कुरडई टाकण्यासाठी इथे मी प्लॅस्टिकचा वापर केलेला आहे. याला कुठल्याही प्रकारचं आपण तेल वगैरे किंवा काही लावलेलं नाही.
बघू शकता सोऱ्याने कुरडई टाकताना खूप अशी गोल राऊंड शेपमध्ये आणि व्यवस्थित अशी पडत आहे. कुरडईचा चीक व्यवस्थित असा बनवून झालेला आहे. याच्यामध्ये कमी किंवा जास्त पाणी पण झालेलं नाही आहे आणि हलवताना कुठल्याही प्रकारची गाठ झालेली नसल्यामुळे कुरडई पडताना एकदम सुटसुटीत आणि व्यवस्थित अशी पडत आहे.
मी इथे सगळ्या कुरडया टाकून घेतलेल्या आहेत. बघू शकता एकसारख्या साईजमध्ये अर्ध्या किलोमध्ये भरपूर अशा कुरडया तयार झालेल्या आहेत.
त्यानंतर उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहे.
कुरडई खूप अशी छान आणि पांढरी शुभ्र झालेली आहे. तुम्हाला मी एक दाखवते, बघा किती छान अशी दिसते. आता या कुरडईचा आकार आणि ह्याला पडलेले लेअर एकदम असे छान झालेले आहेत.
तेल गरम झाल्याच्या नंतर मी याच्यामध्ये कुरडई तळून घेणार आहे. कुरडई तळताना बघा कुरडईचा आकार दुप्पट ते तिप्पट असा वाढलेला दिसतोय.
बघा, कुरडई बनवल्याच्या नंतर तिचा आकार किती असा छोटा होता आणि तळल्यानंतर बघू शकता तुम्ही साईज किती दुप्पट ते तिप्पट इथे फुगून आलेली आहे. तुम्हीच तुम्ही पण ह्या पद्धतीने ट्राय करू शकता. बघू शकता एकदम छान अशा तळून एकदम मोठ्या मोठ्या झालेल्या आहेत. बघा, एकदम कुरकुरीत झालेल्या आहेत. तुम्ही पण अशा पद्धतीने ट्राय करू शकता. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला, शेअर करायला आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.